लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वेगानं पसरणाऱ्या कोरोना व्हायरसमुळे लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कोरोनाचं संकट अद्यापही टळलेलं नाहीये. नवनवीन व्हेरियंट येतच आहेत. अशातच धडकी भरवणारी माहिती एक समोर आली आहे. कोरोना व्हायरस केपी टू हा नवीन व्हेरियंट गेल्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून भारतातील लोकांमध्ये आलेला आहे. या व्हायरसला फ्लर्ट असं नाव देण्यात आलेलं आहे. कोरोनाचा हा नवीन व्हेरियंट फ्लर्ट हा अमेरिका, ब्रिटन आणि दक्षिण कोरियामधील कोरोनाच्या वाढत्या केसेसशी जोडला जात आहे. कोरोनाचा हा नवीन व्हेरियंट फ्लर्ट ओमिक्रॉन वंशाचा सब व्हेरियंट आहे. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार केपी टू हा व्हेरियंट जे एन वनचा एक भाग मानला जातो. त्यात नवनवीन म्युटेशन्स आहेत. त्याचे नाव फ्लर्ट या अक्षराच्या आधारे देण्यात आलेले आहे. हा नवीन व्हेरियंट म्युटेशन व्हायरसला अँटीबॉडीवर अटॅक करायला देतो. सध्या या नवीन व्हायरसपेक्षा जे एन वनचा भारतात जास्त प्रभाव आहे. त्याची आकडेवारी दर्शवते की या प्रकारची सहाशे एकोणऐंशी प्रकरणे भारतात सक्रिय आहेत. ही आकडेवारी चौदा मे पर्यंतची आहे. कोरोनाचा नवीन व्हेरियंट फ्लर्ट अधिक प्राणघातक आहे, कारण त्यात पूर्वीच्या कोरोना दरम्यान वापरलेल्या इम्युनिटी बूस्टरपासून वाचण्याची क्षमता आहे. या नवीन कोरोना व्हेरियंटच्या लक्षणाबद्दल बोलताना अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर राजेश चावला यांनी या व्हेरियंटमुळे प्रभावित झालेल्या लोकांची चव आणि वास घेण्याची क्षमता कमी होईल. खोकला, सर्दी, डोकेदुखी, स्नायू दुखणे, थकवा आणि थंडी वाजणे अशा गोष्टी जाणवतील. आरोग्यविषयक समस्या असल्यास डॉक्टरांचा त्वरित सल्ला घ्या असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.